नमस्कार, मी शशिकांत पाटील. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघातही मोठी चुरस 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळते. विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्यासोबत आहेत आणि पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
साहेब, ही निवडणूक मोठी चुरशीची झालेली आहे 2024च्या या विधानसभेच्या आखाड्यामध्ये.
हो.
2019ची गणित वेगळी होती आणि आता महायुती आणि महाविकास आघाडी असाच सामना असल्याचं चित्र जवळपास सगळीकडे दिसत आहे.
बरोबर.
कशा पद्धतीने बघता आपण ही निवडणूक 2019च्या तुलनेमध्ये किती वेगळी आहे?
उमेदवाराची संख्या जास्त झाली आहे यावेळेस. उमेदवारांची 20 आहेत, पण फाईटमध्ये तसे दोन चारच राहतात ना. आणि उलट यावेळेस कामाची आणि कामं केलेले लाडकी बहीण आणि शेवटच्या टप्प्यामध्ये सरकारने जे काही चांगल्या योजना केल्या त्याचा इफेक्ट चांगला आहे. आता विरोधकाकडे काही भांडवल राहिलं नाही, ते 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 उगाळत बसलं येतं. त्याच्यामुळं फाईट, निवडणूक ही कुठलीही सोपी नसते आणि विरोधकाला कमी समजायचे कारण नाही. त्या पद्धतीने आपल्याला तयारी करूनच करावं लागते आपल्याला आणि त्याच पद्धतीने आम्ही करतोय.
माजी राज्यमंत्री असलेले आपले विरोधक विरोधी पक्षामधले विनायकराव जाधव पाटील हे पुन्हा एकदा रणांगणामध्ये आहेत. पुन्हा एकदा आपला सामना त्यांच्याशीच आहे. याच्याशिवाय आपले जो घटक पक्ष आहे त्याच्यातले सुद्धा बंडखोर आहेत.
हो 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 आहेत ना त्यांनी.
हा, कसा राहील हा सामना?
हा सामना तिरंगीच होईल शेवटी. आणि विनायकरावचं आमचं खूप जुनं नातं आहे राजकारणात. परत परत उभारतात, परत परत. आता काय झालं, त्यांची जी जादू होती पूर्वीची ती आता चालना गेली विनायकरावची.
कशी कोणती?
कशी जादू की मग काहीतरी गरीबा मागे एकदा मग ते माझ्या गाडीवर धोंडे घातले. आता लोक त्यांनी जर काही सोंग केले खरं बी तर ते लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. ते आता असंच काहीतरी करतात, केविलाला प्रकार करायची सवय त्यांना आहे, त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवत नाहीत लोक.
तुम्ही आता 2,500 कोटीचे विकास कामं केल्याचं तुम्ही तुमच्या जाहीर सभामधनं सांगतायत, त्याला सुद्धा खोडा घातला जातोय विरोधकांकडनं, खास करून मग जे महायुतीचे उमेदवार आपण.
त्यांची जी जादू होती पूर्वीची ती आता चालना गेली विनायकरावची.
कशी कोणती?
कशी जादू की मग काहीतरी गरीबा मागे एकदा मग ते माझ्या गाडीवर धोंडे घातले. आता लोक त्यांनी जर काही सोंग केले खरं बी तर ते लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. ते आता असंच काहीतरी करतात, केविलाला प्रकार करायची सवय त्यांना आहे, त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवत नाहीत लोक.
तुम्ही आता 2,500 कोटीचे विकास कामं केल्याचं तुम्ही तुमच्या जाहीर सभामधनं सांगतायत, त्याला सुद्धा खोडा घातला जातोय.
<coughs> खोडा वगैरे काही घातला नाही त्यांनी, प्रयत्न त्यांच्या पद्धतीने केविलाने केला होता मध्ये काय.
नगरपालिके नगर परिषदेची बिल्डिंग ही माझ्याच काळात झालेली आहे असं ते सांगतायत, मीच मंजूर आणलेली आहे म्हणतात.
हा, तर त्यांचा कार्यकाळ मागच संपला. ह्या सगळे काम महायुतीचं सरकार आल्यावर एक एक दोन दोन वर्षाला सुरुवात झाली. त्याच्या मंजुऱ्या कधीच्या आहेत बघा, काम सुरू कधी केलंय बघा. आता ही माझंच काम आहे, ही माझंच काम म्हणण्याला त्याला काय अर्थ आहे? त्याच्यामध्ये काही तेवढं हे वावगं नाही. उगा आता कोणी फुकट श्रेय घेत असेल तर त्याला लोक किंमत देत नाही किंवा आम्ही मापत नाही. आमचं सरकार आल्यावर त्याच्यानंतर त्याचं एस्टिमेट केली, त्याला प्रशासकीय म्हणत आहे तारखा आहेत ना आपल्यापाशी. त्यांनी माझं सांगितल्यावर काय फायदा आहे? तसं नाही.
आपल्या मतदारसंघामध्ये मोठे म्हणजे अनेक मुद्दे आहेत, तसं इरिगेशनचा एक मोठा मुद्दा आपल्या काळामध्ये तो मोठ्या प्रमाणात तो चर्चेला गेला.
इरिगेशन. हो. हो.
आता कसले कुठले मुद्दे नेमके राहणार आहेत?
हा, आमच्याकडं दुष्काळी भाग आहे आणि मग आम्हाला त्या अंतेश्वरून पाणी भेटले 50 दशलक्ष घनमीटर आणि जवळजवळ 30-32 गावाला त्याचं पाणी येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा तोच मुद्दा आहे. आणि ते एकदा आलं की मग मतदारसंघात अजून खूप मोठं इरिगेशन होणार आहे आणि आर्थिक उन्नती लोकांची होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा तोच मुद्दा आहे.
अहमदपूर शहराचाही पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे.
मिटलाय ना तो, मिटलाय की. हो.
बऱ्याच अंशी मिटलेला आहे.
हा.
पण आता ही भाजपचे जे बंडखोर आहेत त्याचा कितपत परिणाम होईल वाटतं? लोकसभेचा इम्पॅक्ट हा जरांगे पाटला तो इम्पॅक्ट अजून आहे असं वाटतं आपणास?
नाही, लोकसभेचा नेरेटिव्ह नाही. त्यावेळेसचे प्रश्न वेगळे होते आणि आताचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्यामुळे तो परिणाम होणार नाही आणि बंडखोराचा थोडासा परिणाम होऊ शकतो.
जातीपातीचे गणित जर बघायला गेलं तर कसं राहील असं वाटतं? अहमदपूर विधानसभा मतदारसंघात खरं तर गावगाडा हा सर्व जाती धर्माचा एकच असतो, पण या निवडणुकीमध्ये जातीपातीचे गणित हे थोडे अधिक अधोरेखित झालं असं वाटतं का आपणास?
हो. नाही, जरी काही लोक त्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतात, पण आमच्या नेत्याने आणि आम्ही आतापर्यंत असं वागलोय की ह्या जातीच्या भिंती अगोदर तोडून टाकलेल्या आहेत आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही जाती आणि धर्मामध्ये अडकलेलोच नाही. हा, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा फार इफेक्ट होणार नाही. करायचा त्यांचा प्रयत्न आहे करायचा, पण तेवढा इफेक्ट होत नाही.
सोपी आहे. मतदारामध्ये जातात त्यावेळेस काय रिॲक्शन येतात?
अरे, ऍक्शनच चांगली आहे, रिॲक्शन नाही. <laughs>
<laughs> तर हे होते अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातले विद्यमान आमदार आणि या निवडणुकीच्या आखाड्यातले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार महायुतीचे उमेदवार बाबासाहेब पाटील, ज्यांनी विकासाच्या मुद्द्यावरच आणि रिॲक्शनची नाही तर ॲक्शनचीच जास्त गरज असल्याचं त्यांनी सांगत ही निवडणूक आपल्यासाठी सोपी असून मतदार आपल्यासोबत असल्याचंच एक प्रकारे स्पष्ट केलेलं आहे. साहेब, आपल्या पुढील राजकीय वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा.
Okay, thank you, thank you.
Shashikant Patil, Latur.